जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी अडवल्याप्रकरणी ग्रामस्थांवर कारवाई करण्यात आली आहे. सरपंच आणि उपसरपंचासह अनेक ग्रामस्थांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले. नेमकं काय घडलं? जगद्गुरू Sant Tukaram Maharaj palkhi सोहळा कदम वस्ती इथं दोन जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास मुक्कामी पोहोचली होती. मुक्काम आटोपल्यानंतर पालखी सोहळा लोणी काळभोर आणि कदमवाक वस्ती ग्रामस्थांचा निरोप घेऊन दोन जुलै रोजी सकाळी आठ वाजताच्या सुमारास पुढील प्रवासासाठी मार्गस्थ झाली. थेऊरफाटा, कुंजीरवाडी, नायगाव फाटा, सोरतापवाडी, इनामदार वस्ती येथील ग्रामस्थांच्या शुभेच्छा घेत पालखी सोहळा उरळी कांचन इथं दुपारी सव्वा एक येथील विसाव्याला न थांबता थेट यवतच्या दिशेनं मार्गस्थ झाली. उरळी कांचन येथील दुपारच्या विसाव्याची परंपरा मोडीत काढून संत तुकाराम महाराजांची पालखी थेट यवतच्या दिशेने रवाना झाल्याने वाद झाला. साठ वर्षाची परंपरा मोडल्याचा ग्रामस्थांकडून आक्षेप घेण्यात आला होता. त्यामुळे उरळी कांचन येथे पालखी सोहळा पोहोचल्यानंतर ग्रामस्थांनी मार्गावरच थांबून पालखी सोहळ्याचा नगारा अडवला. दुपारचा विसावा हा परंपरेनुसार ग्रामदैवत काळभैरवनाथ मंदिरात करावा यावरून पालखी सोहळ्याचे प्रमुख आणि ग्रामस्थांमध्ये वाद झाला. उरळी कांचन ग्रामस्थ पालखी गावात नेण्यासाठी आक्रमक होते. तेव्हा पुणे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी ग्रामस्थांची समजूत काढली. पंचवीस गावातल्या लोकांना दर्शन झालं नाही, पालखी इथं न थांबल्याने एक लाख नागरिकांना दर्शन घेता आलं नाही, असा दावा उरळी गाव कांचनच्या सरपंचांनी केला आहे.